नमस्कार सप्तदेवतांना माझा मनापासून नमस्कार स्त्रीचा स्वयंपाक हे केवळ रोजचे काम नाही ती एक साधना आहे आणि त्या साधनेतून प्रगट होते सप्तदेवता प्रत्येक अन्न शिजवणं प्रत्येक फोडणी प्रत्येक थाळी ही एक दिव्य प्रक्रिया आहे आपण पाहूया स्वयंपाक करताना कोणत्या सात देवतांचं स्त्री जीवनात प्रकट रूप घडतं आणि त्या देवता तिच्या स्वयंपाकात कशा उतरतात स्त्री अन्नपूर्णा अन्नाची देवी नित्यानंदा अन्नपूर्णा सदा पूर्णमयी मम गृहिणी अन्नपूर्णेचे सजीव रूप आहे अन्नशुद्धी सात्विकता आणि प्रेम या तीन गोष्टी ती जपते अन्न हे शरीरासाठीच नव्हे तर प्राणासाठी असतं याची ती जाणीव ठेवून जेवण बनवते त्यामुळे तिचं स्वयंपाकघर म्हणजे अन्नयज्ञाच स्थान ठरतं पण श्रीलक्ष्मी समृद्धीची देवी लक्ष्मी केवळ पैशात नाही तर अन्नात वेळेत मनात आणि वर्तनात असते जेव्हा गृहिणी वेळेवर आणि नीटनेटकं अन्न बनवते स्वच्छता ठेवते प्रेमपूर्वक जेवण वाढते तेव्हा लक्ष्मी स्थिर होते स्वच्छ अन्नात आणि संतोषात लक्ष्मीचा वास असतो श्री सरस्वती नाद ब्रह्मा व ज्ञानाची देवी स्वयंपाक करताना श्री किती प्रकारांनी कल्पना वापरते कोणता मसाला कोणती पद्धत कोणता पदार्थ कोणी पचू शकेल याचे विचार ती थी करते तिचं हे ज्ञान अनुभव आणि विचारशक्ती म्हणजेच सरस्वतीचं प्रकट रूप होय पाय ती मंत्र जपही करत असते श्रीराम जय राम, राम दुर्गादुर्गा यामुळे तिचा स्वयंपाकही मंत्रमय होतो श्रीदुर्गा रक्षण करणारी देवी श्री जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा ती घराच्या आरोग्याचं संरक्षण करते पावसाळ्यात उष्ण अन्न उन्हाळ्यात शीत पदार्थ ऋतूनुसार अन्न देणे ही तिचे आयुर्वेदीय समज ती नियोजन काळजी आणि दक्षता वापरून अपायकारक गोष्टींपासून घराला वाचवते हे दुर्गेचीच कृपा आहे आज श्री गायत्री मंत्ररूप प्रकाशाची देवी ती केवळ अन्न शिजवत नाही तर भावनांचा प्रसाद बनवते तिचा जप तिचा सुसंस्कारित विचार हे सगळं अन्नात उतरून येतं यामुळे घराचे सदस्य केवळ पोटानेच नाही तर मनानेही तृप्त होतात अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हे, हे जिच्या कृपेतून अनुभवाला येते ती गायत्रीच हा श्री कालिका ऊर्जा व निर्भयतेची देवी स्वयंपाकघर म्हणजे तपश्चर्याचा अग्निकुंड ती एकटी शिजवत असते हात पोळून घेतले तरी रडत नाही उन्हात तळत राहते वेळ सांभाळते अनेक जबाबदाऱ्या सांभाळते ही तिची कालीशक्ती आहे ती अशक्तपणावर विजय मिळवून ऊर्जेचा स्रोत आहे श्री संतोषी समाधानाची देवी घरच्यांनी समाधानाने छान झाले असं म्हटलं की ती तृप्त होते ती अपेक्षा न ठेवता सर्वांना वाढते संतोषी मातेप्रमाणे तिचं समाधान हे इतरांच्या समाधानातच असतं गृहिणी जेव्हा समाधानात राहते तेव्हाच तिचं घरही समाधानी होतं सांगायची तात्पर्य एवढीच की स्त्री जेव्हा शुद्ध मनाने भक्तिभावाने स्वयंपाक करते तेव्हा तिचं स्वयंपाकघर हे देवतांचे मंदिर होतं तिचे हात म्हणजे अन्नपूर्णेचे हस्त तिचे मनोभावाने म्हणजे गायत्रीचे तेज आणि तिचा स्वभाव म्हणजे संतोषीची कृपा ती जेवढं अन्न शिजवते त्याच्या पलीकडे जाऊन ती पिढ्यांचं भाग्य उजळवते मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा सबस्क्राईब करा धन्यवाद